रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
फलटण येथील घटना गंभीर आहे, याची दखल गृहमंत्र्यांनी घेतली पाहिजे, अनिल देशमुख.
असं आहे की आपल्या सर्वांना कल्पना आहे की आता महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत याच्या निवडणुका आहे आणि याच्यामध्ये सध्या जो सत्ताधारी पक्ष आहे त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात जे काही संभाव्य उमेदवार आहेत त्यांचे कशा पद्धतीनं योजनापूर्वक त्यांचे नाव कमी करता येईल, जेणेकरून ते निवडणूक लढले नाही पाहिजे, या दृष्टीनं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रयत्न चालले. आपल्याला उदाहरण देतोय की हे आमचे संजय राऊत हे कोंढाळी ग्रामपंचायत होती तेव्हा तिथे सदस्य अनेक वर्ष सदस्य राहिले. गेल्या 20 वर्षापासून तिथे सक्रिय राजकारणात आहेत, तिथे मतदान करतात, तिथून निवडणूक लढवतात.